खरी कमाई. सोनपूर नावाचे एक गाव होते. त्या गावात एक श्रीमंत व्यक्ती राहत होता. त्याचे नाव होते लक्ष्मीकांत. तो खूप मेहनती होता. त्यामुळेच त्याने खूप पैसे कमावले होते. पण त्याचा मुलगा खूपच आळशी होता. घरात भरपूर संपत्ती होती व तो एकुलता एक लाडका होता. त्यामुळे त्याने काम कधीच केलं नाही. तो आता बावीस वर्षाचा झाला होता. लक्ष्मीकांत शेटजींना काळजी पडली, याचे कसे होणार? साठवलेला पैसा किती दिवस पुरेल? एके दिवशी त्यांनी आपल्या मुलाला जवळ बोलवले व म्हणाले, हे बघ भरत, आज तू सकाळीच बाहेर जा. काहीतरी काम करून पैसे मिळवून आण, तरच तुला जेवायला मिळेल, नाहीतर तुला आज जेवायला मिळणार नाही. भरतला काहीच कळेना. तो त्याच्या आजीकडे गेला. आजीने त्याला एक रुपया दिला. त्याने तो शेटजींच्या हातावर ठेवला, तर शेटजींनी तो गटारीत फेकून दिला. दुसऱ्या दिवशी आईकडून त्याला एक रुपया मिळाला. त्याने तो शेटजींच्या हातावर ठेवला. शेटजींनी पुन्हा तो गटारीत फेकून दिला. तिसऱ्या दिवशी मात्र कुणीही पैसे द्यायचे नाही असे सेठजींनी घरात सांगितले. मग भरत घराबाहेर काम शोधायला निघाला. पण काय काम करणार? बारा वाजेपर्यंत काम शोधतच राहिला, पण काम काही मिळत नव्हते. त्याच्या पोटात कावळे ओरडायला लागले. थोड्या वेळाने स्टेशनवरून एक जड बॅग घेऊन येणारा माणूस दिसला. त्याला हमाल हवा होता. भरत धावत पुढे गेला. साहेब, इकडे आणा ती बॅग. त्याने डोक्यावर उचलली. घामाघूम झाला. साहेबांनी एक रुपया त्याच्या हातावर ठेवला. भरत घरी आला व तो एक रुपया त्याने शेटजींच्या हातावर ठेवला. शेटजींनी तो एक रुपया पण गटारीत फेकून दिला. भरत चवताळून उठला. बाबा, अहो तेवढा एक रुपया मिळवायला मला किती भटकत फिरावे लागले आणि तो तुम्ही फेकून दिलात. शेटजींनी त्याला प्रेमाने जवळ घेतले आणि पाठीवरून हात फिरवला व ते म्हणाले, बाळा, आता मला काही काळजी नाही, कारण खऱ्या कष्टाची किंमत तुला आज कळली आहे. दोन दिवस मी याच्या दुप्पट रक्कम फेकली, पण तुला राग नाही आला, कारण त्यामागे तुझे कष्टच नव्हते. ह्या एक रुपयामध्ये तुझे कष्ट होते, म्हणून तुला ह्या एक रुपयाचे वाईट वाटले. कष्टाची कमाई हीच माणसाला योग्य वळण लावते. तात्पर्य, स्वकष्टाची कमाई हीच खरी कमाई असते. तुम्हाला जर अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.